समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती पलूस येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पलूस तालुक्याच्या वतीने शुक्रवार दिनांक 18 एप्रिल रोजी पलूस येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, अल्पोपहार अशा विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली. तसेच भीम अनुयायांनी 18 एप्रिल रोजी बस स्थानक परिसरातील बाबासाहेबांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. सायंकाळी डीजेच्या तालावर युवक युवतींनी भीमगीतांवर नृत्य करून आनंदोत्सव साजरा केला. तसेच आकर्षक लाईट शो व डिजिटल स्क्रीनवर बाबासाहेबांसह महापुरुषांची दुर्मिळ छायाचित्रे दाखवण्यात येत होती. या छायाचित्रांच्या माध्यमातून जणू काही महापुरुषांचा इतिहासच लोकांसमोर उलगडला जात होता. या जयंती उत्सवात मोठ्या संख्येने भीम अनुयायी सहभागी झाले होते. यावेळी करण्यात आलेल्या आकर्षक विद्युत रोषणाईने आसमंत उजळून गेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचे यशस्वी आयोजन केले. यावेळी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पलूस येथील बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.